नमस्कार सर्वांचं व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा आपल्याला भेटलेला आहे फ्लावरचा चारा आणि आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. सर्वांना शुभ संध्याकाळ, <clears throat> शुभ सायंकाळ. तर चाललं आहे आपलं मेंढ्या चारायचं काम. तर बघा आता एवढीच सकाळच्याला थोडीशी अशी ठेवलेली शिल्लक फ्लावर सकाळची कोकरांसाठी ठेवावी लागते. आणि इकडं जी चारलेली आहे शेजारी कांद्याचं रोप आहे. तर असं असते बघा मेंढपाळ जीवन. संध्याकाळ झालेली आहे. तिकडं आकाशामध्ये चंद्र पण म्हणजे पौर्णिमाजवळ आल्यामुळं चंद्र पण दिसत आहे बघा. दिसतोय का? तर बघा मी थोडंसं झूम करून दाखवतोय. तर बघा तर असं असते आपलं संध्याकाळचं कामकाज. आपली बघा वाघूर इकडं लावून ठेवलेली आहे आत्ताच. तर दोन माणसं असल्यामुळं लवकरच वाघूर लावून ठेवतो आम्ही. म्हणजे याला वाडा पण म्हणतात, काही लोक जाळी पण म्हणतात. तर हे लवकरच आता लावून झालेली. आता साधारण तरी सव्वा पाच वाजलेत आणि असं आपलं कामकाज आता उरकलेलं आहे. साधारण अजून सव्वा पाच म्हणजे अजून एक तास तरी एक तासाने मेंढ्या आम्ही कोंडतो सहा सव्वा सहा सहा वाजेपर्यंत. आणि बघा लहान लहान पिल्लं आता मेंढ्या आल्या आल्या त्यांना <clears throat> पाजत नाहीत, चरायच्या नादी लागतात. मग आता कोणाला ज्याची त्याची आई सापडून जेते त्याच्या आईला प्या म्हणजे दूध पिण्याचा प्रयत्न करते. बघा तिथे एक शेळी आहे, तर तिची कशी कलड शेळी चरते पडून आणि कलड कसे पाठीमागून बघा शेप हलव हलवतात आणि दूध पितात. तर असं असतं आमचं जीवनक्रम, जीवनपाठ. आणि आपली खिलारी गाई चरते इकडं मागं बघा डोंगर मस्तपैकी दिसत आहे पलीकडं. <clears throat> तर असं संध्याकाळच्या वेळी चारा असला तर बरं वाटतं बरं का आम्हाला, नाहीतर मग खूपच टेन्शन येतं माणसाला संध्याकाळच्या वेळेस नाही का. तर बघा हे दोन कोकरं कसे खेळतात, त्यांच्या आईला पेतात. हे दोन कोकरं झालेले आहेत या मेंढीला. आणि संध्याकाळचा चारा नसला का खूप धावपळ असते नाही का. मेंढ्या पण थांबत चरत नाही व्यवस्थित, एक जागेवरती पळतात खूप. आपल्याला पण वाडा लावायचं नाही का, वाडा लावायचा. तर <clears throat> असं खूपच मग टेन्शन असतं. तर मेंढ्यांना चारा असला का थोडं बरं वाटतं. आता पण लई पोटभर चारा नाही आहे, पण थोडं काय ना त्यांचं. आणि हे बघा हे पण दोन याचा व्हिडिओ टाकलेलाच आहे या पिल्लांचा आपण. हे पण यांच्या आईला दोघं जण आहेत, दोघे पण नरच आहेत, म्हणजे दोन दोन्ही पण घेटेच आहेत. आणि विशेष म्हणजे ही मेंढी पहिल्यांदाच वेलेली आहे, तर पहिलंच वेत आहे तिचं. तर बघा त्याला पण व्हिडिओ काढायचा कळलं ते बघा कसं उडी मारीत आलं आहे आपल्याकडं.
आणि एक बघा कसं पितंय त्याच्या मम्मीला. तर बघा हे पण चाललंय आता संध्याकाळच्या वेळी असं हुकाचूक होती कधी कधी त्यांची. बघा ते पण गेलं आता. तर असं असते संध्याकाळचं. बघा हा आपला जावळे आहे म्हणजे बालिंगा, तो पण चरतोय, गाय चरते. तिथं दोन नारळाचे झाड आहेत, त्या नारळाच्या झाडांवरती गोण्या घातलेल्या आहेत. म्हणजे आपलं नाही का मेंढ्या इकडं हाणता हाणता तिकडं जरी दुर्लक्ष झालं तरी ते झाड खाऊ नये म्हणून त्याच्यावर नारळाच्या झाडांवरती त्या गोण्या घातलेल्या आहेत. तर त्या गोण्यांमुळं ते झाड मेंढ्या नाही का सुरक्षित राहतं. तर बघा असं गोण्या घालून त्याच्यावरती असं झाकून ठेवलेलं आहे आम्ही. आणि इथं बघा कोरपडाचं झाड आहे, कोणी बघितलं नसेल तर बघून घ्या, नैसर्गिक कोरपड. आणि बघा इथं शेजारी पाण्याचं का आहे, पाणी पण आहे साचलं, म्हणजे इथून बोरवेल मधून म्हणजे पाजरून जिऱ्यासारखं पाणी जातं आहे खाली. तर असं आहे आपलं मेंढपाळ जीवन. सर्वांनी ज्यांना ज्यांना व्हिडिओ आवडला त्यांनी नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. थांबू याच ठिकाणी. सर्वांना धन्यवाद. रामकृष्ण हरी.